जरांगे यांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत आलेल्या मराठा आंदोलकांनी डॉक्टरांना सलाईन लावण्यास भाग पाडलं. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांनी घेतली जरांगे पाटील यांची भेट, तब्येतीची केली विचारपूस. जरांगे यांना लावण्यात आलं रात्री सलाईन, उपचार सुरू. मनोज जरांगे पाटील यांची जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्यासह पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिनांक 25 रोजी मंगळवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास भेट घेतली. या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी पांचाळ यांनी जरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे त्यांच्या तब्येतीबाबत विचारपूस केली आहे. तसेच डॉक्टरांकडून देखील जरांगे यांच्या तब्येतीची माहिती घेतली आहे. मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. काल रात्री जरांगे यांची तब्येत अधिकच खालावली होती. त्यामुळे मराठा समाजाच्या दबावामुळे डॉक्टरांनी अखेर जरांगे यांना सलाईन लावलं. काल जरांगे यांची तब्येत खालावल्यामुळे धुळे, सोलापूर आणि जालना वडीगोद्री महामार्ग मराठा आंदोलकांनी रोखून धरला होता. त्यामुळे आंदोलकांकडून आणखी अनुचित प्रकार घडू नये म्हणून जरांगे यांच्या भेटीसाठी आलेल्या समाज बांधवांनी अखेर त्यांना सलाईन लावण्यास भाग पाडलं आणि जरांगे यांना सलाईन लावण्यात आलं. त्यामुळे त्यांच्यावर आता उपचार सुरू झाले. दरम्यान वडीगोद्री इथं सुरू असलेल्या ओबीसी आंदोलक मंगेश ससाने यांच्या उपोषणाचा आज 8वा तर हाके यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस आहे.
हॅलो, हां हां, थांबा ये जरासं. जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कलेक्टर आहे ते काय दिसत नाही तिकडून, दिसत नाही ना, दिसत नाही, दिसत.